पुण्याहून परभणीला जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्समध्ये 19 वर्षीय तरुणीने नवजात बाळाला कपड्यात बांधत गाडीच्या बाहेर फेकून दिलेला संतापजनक प्रकार आता समोर आलाय. ही महिला नुकतीच प्रसूती झालेली होती. पुण्याहून परभणीला येणाऱ्या परभणीच्या पाथरी तालुक्यातील देवानांद्रा परिसरात हा प्रकार घडला असून पोलिसांनी ट्रॅव्हल्सचा पाठलाग करत दोघांना ताब्यात घेत महिलेला रुग्णालयात दाखल केले. बाळाचं पालनपोषण न करण्याच्या उद्देशातूनच नवजात बाळाला काळसर कपड्यात गुंडाळून चालत्या ट्रॅव्हल्समधून फेकून विल्हेवाट केल्याप्रकरणी या दोघांविरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृतिका ढेरे आणि तिचा साथीदार अल्ताफ मेहनुद्दीन शेख हे दोघं मागील काही महिन्यांपासून पुण्यात एकत्र राहत होते. आज पहाटे संत प्रयाण ट्रॅव्हल्सने हे दोघं पुण्याहून परभणीकडे निघाले होते. त्याच दरम्यान पाथरी तालुक्यातील देवानांद्रा शिवाराजवळ गाडी आली असता कृतिकाची अचानक प्रसूती झाली. प्रसूतीनंतर त्या तरुणीने नवजात अर्भकाला काळसर आणि निळसर कपड्यामध्ये गुंडाळून थेट चालत्या गाडीतून रस्त्यावर फेकून दिलं. या अमानुष कृत्याचा प्रत्यक्षदर्शी झालेल्या एका नागरिकाने तात्काळ पाथरी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ ट्रॅव्हल्सचा पाठलाग करून गाडी थांबवली आणि गाडीतून संबंधित तरुणी व तिचा साथीदार अल्ताफ शेख यांना ताब्यात घेतलं. कृतिका ढेरे हिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून नवजात अर्भकाला मुद्दाम विल्हेवाट करण्याच्या उद्देशानेच हे कृत्य केले असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांकडून या दोघांना नोटीस देऊन या प्रकरणाचा पुढील तपास देखील सुरू आहे.